नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. MHT B.Ed CETचं अगदी प्रॉपर कोचिंग आपल्या चॅनलवरती दिलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये शैक्षणिक साधने या टॉपिकवरती शिक्षक अधिक क्षमता यामधला हा महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवरती आत्तापर्यंत प्रत्येक परीक्षेमध्ये 3 ते 4 प्रश्न यावरती विचारले जातात. तर याच्यामध्ये शैक्षणिक साधने, इंग्रजीमध्ये एज्युकेशनल एड्स अशा प्रकारचं यांना नाव दिलेलं आहे. तर याच्यामध्ये शैक्षणिक साधने कोणकोणते आहेत याच्या संदर्भात आपण माहिती घेऊया. शिक्षण प्रक्रियेमध्ये अध्यापन अधिक परिणामकारक, मनोरंजक आणि स्पष्ट करण्यासाठी जी साधने वापरली जातात त्यांना शैक्षणिक साधने असे म्हणतात. तर ही शैक्षणिक साधने यांची व्याख्या आहे. मुख्यत्वे यांचे एकूण 3 प्रकार पडतात. 3 प्रकारामध्ये शैक्षणिक साधनांचं वर्गीकरण केलेलं आहे. पहिलं आहे दृक साधने. तर लक्षात घ्या, दृक साधने म्हणजेच ज्या साधनांद्वारे आपण फक्त पाहून ज्ञान मिळवू शकतो अशा साधनांना दृक साधने असे म्हणतात. तर यातील पहिला प्रकार दृक साधने, जी साधने फक्त बघून आपण त्याच्यातून ज्ञान घेऊ शकतो त्यांना दृक साधने असं म्हणतात. व्हिज्युअल एड्स असं त्यांचं नाव आहे. तर याच्यामध्ये दृक साधनांमध्ये काय काय येतं आपण पाहूया. पहिला आहे प्रतिकृती, याला मॉडेल्स पण म्हणतात. याच्यामध्ये 3D model बनवलं जातं. याच्यामध्ये वस्तूचं त्रिमितीय रूप, उदाहरणार्थ पृथ्वीचा गोल. परीक्षेमध्ये यासारखे प्रश्न देखील विचारले जाऊ शकतात. याचा प्रॅक्टिस सराव आपण देत आहोत. चित्रे, लक्षात घ्या, स्पष्टीकरणासाठी चित्रे देखील वापरली जातात. तुम्हाला माहिती आहे शिक्षण प्रक्रियेमध्ये चित्रांची महत्त्वाची भूमिका आहे. त्याच्यानंतर तक्तेसुद्धा माहितीची मांडणी करण्यासाठी वापरले जातात. भौगोलिक माहितीसाठी नकाशा याचा वापर केला तो, मॅप या वापरला तो. तर ही सगळी दृक साधने आहेत. याच्यामध्ये आलेख, त्याला ग्राफ असं देखील म्हणतात. सांख्यिकीय माहिती दर्शवण्यासाठी आलेखाचा वापर केला जातो. आणि शिक्षकाचा महत्त्वाचा मित्र म्हणजेच फलक, ब्लॅकबोर्ड, काळा किंवा व्हाईट रंगाचा बोर्ड देखील यासाठी वापरला जातो. आकृती, डायग्रॅम्स, विज्ञानातील किंवा भूमीतील आकृती काढण्यासाठी या शैक्षणिक साधनाचा, दृक साधनाचा वापर केला जातो. त्याचबरोबर चित्रपट्टिका किंवा स्लाइड प्रोजेक्टर. आता स्लाइड प्रोजेक्टर वापरला जात नाही आहे, पण स्लाइड प्रोजेक्टर देखील दृक साधने आहे. स्लाइड प्रोजेक्टरमध्ये तुम्हाला लक्षात घ्या, फक्त चित्र दिसतात, त्यामध्ये आवाज येत नाही. हा स्लाइड प्रोजेक्टरचं हे कार्य आहे. काचेच्या स्लाइड्स तयार केले जातात आणि पडद्यावर हे दाखवण्याचं काम स्लाइड प्रोजेक्टरच्या माध्यमातून केलं जातं. त्याच्यानंतर एपिडायस्कोप हा देखील महत्त्वाचा भाग आहे. एपिडायस्कोप याच्यामध्ये पुस्तकातील चित्रे किंवा अपारदर्शक वस्तू देखील पडद्यावर दाखवून मोठी वस्तू दाखवण्यासाठी, चित्र दाखवण्यासाठी एपिडायस्कोप या उपकरणाचा वापर दृक साधन म्हणून केला जातो.
तर वस्तूंचा संग्रह देखील दृक साधनांचा एकच भाग आहे. याच्यामध्ये प्रत्यक्ष वस्तू दाखवून विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं काम केलं जातं. याच्यामध्ये फळे असतील, त्याचबरोबर लक्षात घ्या शंख शिंपले असतील, यांना वस्तूंचा संग्रहामध्ये समावेश होतो. याच्यामध्ये दुसरा आता महत्त्वाचा भाग पहिला आहे दृक, त्याच्यानंतर श्राव्य साधने. तर श्राव्य साधने म्हणजेच ऑडिओ एड्स. तर ज्या साधनांद्वारे आपण ऐकून ज्ञान मिळवू शकतो त्यांना श्राव्य साधने असे म्हणतात. असा महत्त्वाचा दुसरा प्रकार आहे. श्राव्य साधनांमध्ये लक्षात घ्या रेडिओ. रेडिओ सगळ्यांना माहिती आहे की शैक्षणिक कार्यक्रमांचं प्रसारण ऐकण्यासाठी याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर दुसरा आहे टेप रेकॉर्डर. याच्यामध्ये टेप रेकॉर्डर म्हणजेच फक्त आवाज येतो, ध्वनिमुद्रित रेकॉर्डिंग करून ऐकण्यासाठी टेप रेकॉर्डर वापरलं जातं. आता टेप रेकॉर्डर रेडिओ तर आहे, परंतु टेप रेकॉर्डर कालबाह्य झालेला आहे. परंतु प्रश्नांमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. टेप रेकॉर्डर हे कोणतं साधन आहे, श्राव्य दृकश्राव्य अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. याचा सराव पण आपण देणारच आहोत. ग्रामोफोन हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. जुन्या काळातील ग्रामोफोन जो आहे तो ध्वनिमुद्रणाचं काम फक्त आवाज यातून ऐकायला येतो. त्याच्यानंतर दूरध्वनी, तर लक्षात घ्या टेलिफोन देखील यामध्ये दृश्राव्य साधनांमध्ये वापरलं जातं. तर अशा प्रकारे दुसरा प्रकार श्राव्य साधने ऑडिओ एड्स आपल्याला सांगता येईल. आता काही साधने अशी आहेत की दृक श्राव्य, ज्यातून दोन्हीही व्हिडिओ आणि ऑडिओ दोन्हीही पाहायला मिळतात. म्हणजे ज्या साधनांच्याद्वारे आपण पाहू आणि ऐकू शकतो अशा दोन्ही क्रिया एकाच वेळी करू शकतो, असे जे साधनं आहेत त्यांना दृक श्राव्य साधने असे म्हणतात. हा तिसरा साधनांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रकार आहे. तर ही साधने सर्वात जास्त प्रभावी ठरतात आणि यांचाच वापर अधिकाधिक केल्याने शिक्षण प्रक्रिया आनंददायी बनते. तर याच्यामध्ये पाहू शकता की चित्रपटामध्ये फिल्म आणि मूवीज याचा असा अर्थ होतो. याच्यामध्ये माहितीपट किंवा शैक्षणिक चित्रपट दाखवले तर विद्यार्थ्यांना एखादी संकल्पना अधिक चांगली समजण्यास मदत होते. दुसरा आहे दूरचित्रवाणी. दूरचित्रवाणी म्हणजे TV, television. शैक्षणिक चॅनल्स आहे. उदाहरणार्थ ज्ञानदर्शन हे देखील शैक्षणिक चॅनल आहे. तर यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नवनवीन आणि चांगले कार्यक्रम दाखवले जातात. याच्यानंतर लक्षात घ्या की व्हिडिओ टेप, याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं जातं. तर रेकॉर्ड केलेले व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ टेपचा वापर केला जातो. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे संगणक, कॉम्प्युटर. आधुनिक काळामध्ये सर्वात प्रभावी आणि बहुउद्देशीय साधन असं म्हणतात ते साधन आहे संगणक. परीक्षेला प्रश्न येईल की परीक्षेला प्रश्न येईल की पुढीलपैकी बहुउद्देशीय साधन कोणते, तर याच्यामध्ये संगणक हा ऑप्शन नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. याचबरोबर ओव्हरहेड प्रोजेक्टर, तर याच्यामध्ये पारदर्शक फिल्म्स असतात, ट्रान्सपरन्सीज असतात, त्या पडद्यावर दाखवण्यासाठी याचा वापर केला जातो, त्याला ओव्हरहेड प्रोजेक्टरला म्हणतात OHP. याचबरोबर CD player देखील आहे. सध्या ही शैक्षणिक साधने कालबाह्य झालेली आहेत. शैक्षणिक CD पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी या CD प्रमाणे DVD प्लेयरचा वापर देखील उच्च दर्जाचे व्हिडिओ पाहण्यासाठी, याचं स्टोरेज कमी असतं, DVD प्लेयरचं स्टोरेज जास्त असतं. तर तर आपण एक PDF फाईलमध्ये एक तक्ता देत आहोत. तर याच्यामध्ये शैक्षणिक साधने, याच्यामध्ये दृक साधने, श्राव्य साधने आणि दृक श्राव्य साधने यांचा आपण एक तक्ता देत आहोत. तर ही PDF file आपण आपल्या ग्रुपवरती शेअर करत आहोत. या ठिकाणी तुम्हाला हा चार्ट पाहून घ्यायचा आहे, याचा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. यावरती 3 ते 4 प्रश्न विचारले जातात. चला तर या मध्यम स्तराचे आणि कठीण स्तराचे असे दोन्ही प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, शिक्षणाची प्रक्रिया अधिक परिणामकारक आणि स्पष्ट करण्यासाठी काय वापरले जाते? खेळणी, अवांतर पुस्तके, शैक्षणिक साधने, शालेय इमारत. आत्ताच आपण भाग अभ्यासला शैक्षणिक साधने. खेळणी तर हे काम केलंच जातं, परंतु शैक्षणिक साधने विद्यार्थ्यांना ज्ञान देण्यासाठी अधिक परिणामकारक वापरले जातात. दुसरा प्रश्न आहे, त्रिमितीय साधन कोणते? लक्षात घ्या, 3D model कुठलं? प्रतिकृती असेल, याच्यामध्ये चित्र असेल, नकाशा असेल आणि तक्ता. हे वन साइड चित्र, तक्ता आणि नकाशा एका बाजूचे आहेत, एकच बाजू असते, तीन बाजू मॉडेल असते, तर यांना यामध्ये असतात. म्हणून प्रतिकृती, मॉडेल त्रिमितीय साधन आहे. तिसरा प्रश्न आहे, शिक्षकाचा उजवा हात कोणत्या शैक्षणिक साधनाला म्हणतात? संगणक, प्रोजेक्टर, रेडिओ किंवा काळा फळा. तर शिक्षकाचा मित्र आणि उजवा हात संगणकाला तर म्हणत नाही आहेत, प्रोजेक्टर, रेडिओ तर नाहीच आहे, तर काळा फळा हा शिक्षकाचा मित्र आहे. पुढचा प्रश्न आहे, ज्या साधनांद्वारे आपण फक्त पाहून ज्ञान मिळवतो त्यांना काय म्हणतात? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. दृकश्राव्य साधने असं म्हणतात. दृक म्हणजे पाहणे, श्राव्य म्हणजे ऐकणे, तर हा पर्याय नाही आहे. दृक साधने म्हणजेच पाहणे आणि त्याचबरोबर यापैकी नाही श्राव्य साधने म्हणजेच ऐकणे. तर याचं करेक्ट उत्तर आहे दृक साधने. खालीलपैकी दृकश्राव्य साधन कोणतं? दृकश्राव्य म्हणजेच पाहताही आलं पाहिजे आणि त्याचबरोबर ऐकून सुद्धा ज्ञान मिळतंय. फोटोग्राफ मुळातच नाही आहे. दूरचित्रवाणी यातून ऐकता सुद्धा येतंय आणि पाहायला सुद्धा नवीन नवीन ज्ञान मिळतंय. नकाशा फक्त पाहता येतो, तक्ता पाहता येतो. यामुळे करेक्ट ऑप्शन आहे दूरचित्रवाणी. याबरोबर पृथ्वीचा गोल, ग्लोब हे कशाचे उदाहरण आहे? आत्ताच आपण नोट्समध्ये अभ्यास केला. प्रतिकृती, चित्र, आलेख, श्राव्य साधन. ग्लोबमधून श्राव्य म्हणजे ऐकायला येत नाहीये. ग्राफ असतातच, परंतु ग्लोब हा आलेखमध्ये येत नाहीये. चित्रसुद्धा नाहीये. प्रतिकृती म्हणजेच 3D model म्हणजेच पृथ्वीचा ग्लोब हे उत्तर आहे. आकाशवाणी हे कोणत्या प्रकारचे साधन आहे? श्राव्य म्हणजे ऐकणे, यापैकी नाही. दृक श्राव्य म्हणजे पाहणे किंवा ऐकणे आणि त्याचबरोबर दृक. तर लक्षात घ्या की आकाशवाणीतून केवळ ध्वनी आपल्याला ऐकायला येतो, नवनवीन कार्यक्रम ऐकू शकता, म्हणून ऑप्शन आहे ए श्राव्य.
याचबरोबर अपारदर्शक वस्तू पडद्यावर मोठ्या करून दाखवण्यासाठी कोणते साधन वापरतात? रेडिओ वापरतात का? रेडिओ तर मुळातच नाही आहे. ग्रामोफोन वापरतात का? तर लक्षात घ्या, ग्रामोफोन केवळ आवाज दाखवतं, संगणक तर नाहीच आहे. तर सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे एपीडायस्कोप. तर याचा वापर अपारदर्शक वस्तू म्हणजे ट्रान्सपरन्सी ज्या असतात प्लास्टिकच्या, त्याच्यावरती दिलेल्या वस्तू जे काही लिहितो आपण ते जसेच्या तसं पडद्यावर मोठं करून दाखवण्यासाठी एपीडायस्कोपचा वापर केला जातो. सर्वात जास्त प्रभावी साधन कोणते असते? यापैकी नाही. त्याचबरोबर केवळ श्राव्य साधन, ऐकणे, दृक आणि श्राव्य आणि केवळ दृक, म्हणजे दृक आणि श्राव्य म्हणजे ऐकणे आणि त्याचबरोबर लक्षात घ्या पाहणे आणि केवळ ऐकणे. तर याचं करेक्ट ऑप्शन आहे जे साधन दृक आणि श्राव्य, ज्यातून ऐकायला सुद्धा मिळते आणि पाहून सुद्धा ज्ञान मिळते, असे दोन्ही साधन एकत्रितरित्या दिलं असेल तर हे साधन प्रभावी तुम्हाला पाहायला मिळेल. कारण का लक्षात घ्या, दृकमध्ये फक्त ऐकता येतं, पाहता येत नाही आहे. त्यानंतर लक्षात तर केवळ दृकमध्ये तुम्ही लक्षात घ्या पाहू शकता आणि श्राव्यमध्ये केवळ ऐकू शकता. त्यामुळे दोन्हीही साधनं जर एकत्रित असतील तर त्यातून अधिक ज्ञान मिळणार आहे. तर याच्यामध्ये खालीपैकी कोणते प्रक्षेपित प्रोजेक्टेड साधन आहे? नकाशा तर वाटत नाही आहे, तक्ता पण नाही आहे, वस्तू संग्रहसुद्धा नाही. तर याचं करेक्ट ऑप्शन आहे OHP. प्रक्षेपित म्हणजेच OHP overhead projector लावला जातो आणि त्यातून तुम्हाला जे काही तुम्ही ट्रान्सपरंटवरती ठेवाल ते पडद्यावर दाखवण्याचं काम हे केलं जातं. सांख्यिकीय माहिती दर्शवण्यासाठी काय अधिक उपयुक्त ठरते? रेडिओमध्ये ध्वनी आवाज येतो, नकाशामध्ये संपूर्ण जी माहिती आहे नकाशा स्वरूपातली जी भूमापन आहे ते दाखवली जातात, चित्रपटामध्ये पूर्ण फिल्म असते आणि लक्षात घ्या आलेख याच्यामध्ये जे अनेक ग्राफ्स आहेत ते दाखवण्याचं काम केलं जातं. यामुळे ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. ओव्हरहेड प्रोजेक्टमध्ये कशाचा वापर केला जातो? काळ्या कागदाचा वापर मुळातच केला जात नाही आहे. पारदर्शक ट्रान्सपरन्सीज म्हणजेच फिल्मचा वापर केला जातो. काचेच्या स्लाईड, लक्षात घ्या ओव्हरहेड प्रोजेक्टमध्ये पारदर्शक फिल्मचा वापर, ट्रान्सपरन्सीचा वापर केला जातो. जुन्या काळातील ध्वनिमुद्रणाचे साधन स्मार्टफोन तर आत्ताच्या काळात आलेला आहे, संगणकसुद्धा आत्ता आलेला आहे, इंटरनेटसुद्धा आत्ता आलेला आहे. ऑप्शन क्रमांक डी ग्रामोफोन जुन्या काळातील ध्वनिमुद्रणाचे म्हणजेच ऐकण्याचं साधन होतं. भौगोलिक माहितीसाठी सर्वात महत्त्वाचे दृक साधन कोणते? भौगोलिक माहिती म्हणजेच आजूबाजूच्या भूतलाची माहिती, रेडिओ चुकीचा आहे, आकृतीसुद्धा चुकीचा आहे, ग्रामोफोनसुद्धा जुन्या काळातील आहे. भौगोलिक माहिती घेण्यासाठी सगळी इत्यंभूत माहिती, आकार, त्यानंतर ठिकाणं यांची सगळी माहिती नकाशावरती दिली जाते. म्हणून दृक म्हणजे पाहणे, लक्षात घ्या पाहण्याचे साधन रेडिओ ऐकण्याचं आहे, आकृतीसुद्धा पाहण्याचं आहे, ग्रामोफोन तर बादच ऐकण्याचं आहे. त्यामुळे नकाशा हा ऑप्शन करेक्ट आहे.
भाषा शिकवण्यासाठी शुद्ध उच्चारांसाठी काय उपयुक्त आहे? तर लक्षात घ्या, इथे सांगण्यात आलेलं आहे शुद्ध उच्चार म्हणजेच ऐकणे. तक्त्यातून शुद्ध उच्चार ऐकता येणार नाही आहेत. टेप रेकॉर्डर हे एक महत्त्वाचं आहे, यातून आपण रेकॉर्ड करून शुद्ध उच्चार ऐकू शकतो. फळ्यावर लिहिता येतील फक्त, नकाशा देखील यामध्ये नाही. तर याचं करेक्ट आन्सर आहे टेप रेकॉर्डर. काय बोलताय? आधुनिक काळातील बहुउद्देशीय साधन कोणते? तक्ता, ग्रामोफोन, संगणक आणि नकाशा. तर याच्यामध्ये लक्षात घ्या, तक्ता हे आधुनिक काळातील नाही आहे, ग्रामोफोन जुन्या काळातील आहे. बहुउद्देशीय म्हणजे एकापेक्षा अनेक कामं किंवा अनेक माहिती एकाच माध्यमातून दिली जाते. तर सगळ्यात ऑप्शन आहे, करेक्ट ऑप्शन आहे संगणक. यानंतर पुढचा प्रश्न आहे, ज्ञानदर्शन हे काय आहे? एक शाळा आहे, एक शैक्षणिक TV channel आहे, एक पुस्तक आहे, एक खेळ आहे. तर आपण यापूर्वीच माहिती घेतली की ज्ञानदर्शन हे काही नसून एक शैक्षणिक TV channel आहे, ज्या ठिकाणी शैक्षणिक कार्यक्रम दाखवले जातात. शैक्षणिक साधने वापरल्यामुळे विद्यार्थ्यांची कोणती इंद्रिय कार्यरत होतात? केवळ डोळे, म्हणजे डोळ्याने फक्त पाहण्याचं काम होतं, चुकीचं उत्तर आहे. डोळे आणि कान, डोळ्याने पाहण्याचं, कान आहे ऐकण्याचं, त्यामुळे नॉलेज मिळतं, किंवा केवळ कान. तर लक्षात घ्या, याचं करेक्ट ऑप्शन आहे सी आणि लक्षात घ्या डोळे आणि कान, ज्ञानेंद्रिय. खालीलपैकी कोणते साधन दृक नाही? दृक म्हणजेच लक्षात घ्या पाहणे, पाहून ज्ञान मिळत नाहीये असं साधन कोणतं? आलेख हे पाहावं लागतं, रेडिओ दृक साधन नाहीये, ऐकावं लागतं, हे श्राव्य साधन आहे. नकाशा दृक साधन आहे, तक्ता दृक साधन आहे. तर याचं करेक्ट ऑप्शन आहे रेडिओ. अशा प्रकारे देखील कन्फ्यूज करणारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे महत्त्वाचा, पाहू शकता की विज्ञानातील सूक्ष्मजीव दाखवण्यासाठी काय वापरतात? नकाशामार्फत सूक्ष्मजीव दाखवले जाऊ शकत नाही, रेडिओ तर नाहीच, सूक्ष्मदर्शक मायक्रोस्कोप या प्रश्नाचं उत्तर आहे. टेप रेकॉर्डर यामध्ये येणार नाहीये. शिक्षकाने फलकावर लिहिताना अक्षर कसे असावे? म्हणजेच लक्षात घ्या, सुवाच्य आणि स्पष्ट, खूप गर्दी केलेले, खूप लहान यापैकी नाही. सगळ्यांनाच याचा अर्थ, यांचा आन्सर आलेलंच असेल, सुवाच्य आणि स्पष्ट. स्लाइड प्रोजेक्टरमध्ये कशाचा वापर केला जातो? कागद तर मुळात वापरला जात नाही, कारण का कागद परावर्तित होत नाहीये. पारदर्शक फिल्म्स किंवा काचेच्या स्लाइड, तर याच्यामध्ये लक्षात घ्या काचेच्या स्लाइड, पारदर्शक फिल्म यामध्ये वापरल्या जात नाहीये. स्लाइड प्रोजेक्टर याच्यामध्ये काचेच्या स्लाइड वापरल्या जातात. DVD player कोणते साधन आहे? आपण पाहिलंच आहे, DVD player दोन्हीही काम करतात. याच्यामध्ये दृक आणि श्राव्य, दृक म्हणजे पाहणे आणि ऐकणे दोन्हीही काम करतात. म्हणून DVD या पर्याय म्हणजे DVD player हे दृक आणि श्राव्य साधन आहे. प्रत्यक्ष वस्तूंचा संग्रह कोठे पाहायला मिळतो? म्युझियममध्ये, वस्तू संग्रहालयात, रेडिओवर तर नाही, नकाशामध्ये. तर याचं करेक्ट ऑप्शन आहे वस्तू संग्रहालयात.
अध्यापन साधनाची निवड कशावर अवलंबून असते? शाळेची इमारत तर मुळातच नाही आहे, शिक्षकाची आवड होऊ शकतं, साधनाची किंमत, विद्यार्थ्यांचा वय आणि पाठाचा उद्देश. अध्यापन साधनासाठी महत्त्वाची बाब म्हणजेच विद्यार्थ्यांचं वय आणि पाठाचा उद्देश. तर यावर तुम्हाला शैक्षणिक साधने निवडायची आहेत. 26वा प्रश्न, इंटरनेटचा वापर शिक्षणात कशासाठी होतो? ईमेलसाठी, ऑनलाईन कोर्सेससाठी, माहिती शोधण्यासाठी. वरीलपैकी सर्व ऑप्शन यासाठी बरोबर आहेत. यानंतर पुढचा ऑप्शन आहे CD प्लेअरचा वापर कशासाठी करतात? फक्त लिहिण्यासाठी. CD player तर लिहिण्यासाठी वापरलं जात नाही आहे. शैक्षणिक CD ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी, नकाशा काढण्यासाठी, यापैकी नाही. करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर बी, शैक्षणिक CD ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी. 28वा प्रश्न, नकाशामध्ये निळा रंग काय दर्शवतो? सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पर्वत, जमीन, जंगल आणि पाणी जलाशय. तर लक्षात घ्या, नकाशामध्ये निळा रंग आहे तो दाखवण्याचं काम केलं जातं, तर याच्यामध्ये पाणी किंवा जलाशय. व्हिडिओ टेप हे कोणते साधन आहे? दृकश्राव्य. व्हिडिओ टेपच्या माध्यमातून बघणे आणि ऐकणे हे दोन्ही काम केलं जातं, म्हणून दृकश्राव्य हा ऑप्शन बरोबर आहे. तक्त्याचा वापर कशासाठी केला जातो? चित्रपट पाहण्यासाठी मुळातच नाहीये. माहितीची मुद्देसूद मांडणी करण्यासाठी, यापैकी नाही. केवळ गाणी ऐकण्यासाठी. तर याचं करेक्ट ऑप्शन आहे, तुम्हाला आलंच असेल, माहितीची मुद्देसूद मांडणी करण्यासाठी. प्रतिकृतीमुळे वस्तूचे कोणते रूप समजते? त्रिमितीय म्हणजे 3D, द्विमितीय म्हणजे दोन बाजू, एकमितीय म्हणजे एक बाजू, यापैकी नाही. प्रतिकृतीमुळे जशी प्रतिकृती असेल तशी ती वस्तू असेल, म्हणून त्याच्या तिन्ही बाजू कळतात, म्हणून त्रिमितीय हे आन्सर करेक्ट आहे. दूरध्वनी हे कोणते साधन आहे? दूरध्वनीवरून केवळ आवाज ऐकता येतो, म्हणून लक्षात घ्या श्राव्य असेल, दृकश्राव्य येणार नाहीये, दृक येणार नाही. तर लक्षात घ्या श्राव्य हे ऑप्शन करेक्ट आहे. शिक्षकाने वर्गात शैक्षणिक साधने का वापरावीत? वेळ घालवण्यासाठी मुळातच नाही आहे, अध्यापन प्रभावी करण्यासाठी बरोबर आहे, विद्यार्थ्यांना झोपवण्यासाठी, याचा ऑप्शन आहे बी. चित्रपट हा कोणत्या गटात येतो? केवळ दृक, दृकश्राव्य, केवळ श्राव्य. तुम्ही देखील चित्रपट पाहिलेच असतील, तर चित्रपटामध्ये माहिती पाहिली जाते आणि ऐकली सुद्धा जाते, यामुळे करेक्ट ऑप्शन आहे सी, दृक आणि श्राव्य. खालीलपैकी कोणते आधुनिक शैक्षणिक साधन आहे? संगणक, खडू, फळा, दप्तर. खडू, फळा, दप्तर हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आधुनिक साधन आहे संगणक. अध्यापन साधनांमुळे कोणाचे श्रम वाचतात? शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे, विद्यार्थ्यांचे, यापैकी नाही. शिक्षक हा महत्त्वाची भूमिका करत असतो, त्यामुळे शिक्षक हा ऑप्शन बरोबर आहे.
नकाशामध्ये सूची कशासाठी असते? लक्षात घ्या, ज्यावेळी नकाशा असतो त्याच्या कोपऱ्याला उजव्या बाजूला सूची दिलेली असते. याच्यामध्ये सांकेतिक खुणा समजण्यासाठी, रंग भरण्यासाठी, यापैकी नाही चित्र काढण्यासाठी. तर सर्व प्रकारच्या सांकेतिक खुणा रंगांच्या माध्यमातून दिलेल्या असतात, म्हणून नकाशामध्ये सूची वापरलेली असते. खालीलपैकी कोणते श्राव्य साधन नाही? श्राव्य म्हणजे ऐकणे. टेप रेकॉर्डर ऐकण्याचं काम, रेडिओ ऐकण्याचं काम, ग्रामोफोन ऐकण्याचं काम, चित्र दृक साधन आहे पाहण्याचं, पाहून ज्ञान मिळतं, म्हणून ऑप्शन क्रमांक डी हे लक्षात घ्या यासाठी करेक्ट आहे. एखाद्या यंत्राचे कार्य दाखवण्यासाठी काय वापरणे उत्तम आहे? केवळ रेडिओ, प्रतिकृती किंवा व्हिडिओ, केवळ नकाशा, यापैकी नाही. यंत्राचे कार्य दाखवण्यासाठी लक्षात घ्या प्रतिकृती किंवा व्हिडिओ दाखवला तर अधिक ज्ञान विद्यार्थ्यांना होऊ शकतं. शैक्षणिक साधनांचा वापर पाठाच्या कोणत्या वेळी करावा? पाठाच्या गरजेनुसार मधून मधून, केवळ सुरुवातीला, यापैकी नाही, केवळ शेवटी. पाठाच्या गरजेनुसार मधून मधून वापरला पाहिजे. क्षेत्रभेट, एक्सकर्शन हे कोणते साधन आहे? प्रत्यक्ष अनुभव देणारे साधन, केवळ श्राव्य, काल्पनिक साधन, यापैकी नाही. तर क्षेत्रभेट हा प्रभावी साधन वापरला जातो. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष भेटी देऊन प्रत्यक्ष वस्तू किंवा त्या ठिकाणी जाऊन अधिक नॉलेज मिळतं, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 लक्षात घ्या की क्षेत्रभेटीतून प्रत्यक्ष अनुभव मिळतो, म्हणून हे प्रत्यक्ष अनुभव देणारे साधन आहे. ग्रामोफोनबद्दल माहिती कशामध्ये, म्हणजेच ग्रामोफोनमध्ये माहिती कशावर साठवली जाते? कागदावर, यापैकी नाही, पेन ड्राईव्हमध्ये, तबकड्यांवर. तर लक्षात घ्या, तबकड्या ह्या ग्रामोफोनमध्ये बसवलेल्या असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये येथे माहिती साठवली जाते. खालीलपैकी कोणते साधन विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव देते? वाचन, चित्रकला, विविध शैक्षणिक साधने. केवळ वाचन नाहीच, चित्रकला पण नाहीत, तर शैक्षणिक साधने जी आहेत ती विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव देण्याचं काम करतात. बुलेटिन बोर्ड हे कोणत्या प्रकारचे साधन आहे? प्रक्षेपित, दृक, दृकश्राव्य आणि श्राव्य आहे. प्रक्षेपित म्हणजे दाखवण्याचं, दृक म्हणजे ऐकण्याचं, दृकश्राव्य दृक म्हणजे पाहण्याचं, दृकश्राव्य म्हणजे पाहणे किंवा ऐकणे, श्राव्य म्हणजे ऐकणे. तर हे दृक साधन आहे. ओव्हरहेड प्रोजेक्टमध्ये ट्रान्सपरन्सी पेपर कोठे ठेवली जाते? भिंतीवर नाही, खिशाखाली सुद्धा नाही, प्रोजेक्टरच्या ग्लासवरती, प्रोजेक्टरचा ग्लास असतो त्यावर ती ट्रान्सपरन्सी ठेवली जाते. ट्रान्सपरन्सीवरती जसं लिहिलेलं आहे तसं तुम्हाला प्रोजेक्टरच्या समोरच्या पडद्यावरती पाहायला मिळतं. खालीलपैकी कोणते साधन संवादासाठी वापरले जाते? आलेख नाहीच, नकाशा नाही, दूरध्वनी हे ऑप्शन करेक्ट आहे. शिक्षकाने तक्ता वर्गात केव्हा लावावा? पाठाच्या आधीच, जेव्हा त्या मुद्द्याचे स्पष्टीकरण करायचे असेल तेव्हा, पाठ संपल्यावर. जेव्हा शिक्षक मुद्द्यांचे स्पष्टीकरण करेल तेव्हाच लावणे गरजेचं आहे, अन्यथा मुले संपूर्ण तासभर त्या अनावश्यकरित्या तक्त्याचं निरीक्षण करत बसतील. शैक्षणिक साधनांचा वापर केल्यामुळे विद्यार्थ्यांचे अवधान, अटेन्शन संपते, वाढते, विचलित होते, कमी होते. लक्षात घ्या, वाढते.
खालीलपैकी कोणते साधन शिक्षणासाठी बहुसंवेदी आहे? संगणक, केवळ फळा, यापैकी नाही, केवळ तक्ता. बहुसंवेदी म्हणजेच अनेक गोष्टींसाठी वापरले जाणारे साधन संगणक. शेवटचा प्रश्न, शैक्षणिक साधनांचा मूळ उद्देश काय आहे? मुलांना गप्प बसवणे, केवळ वेळ घालवणे, अध्यापन प्रभावी आणि मनोरंजक करणे. ऑप्शन क्रमांक डी. थोडे काठिण्य पातळी जास्त, थोडे कठीण प्रश्न या संदर्भातले पाहूया. याच्यामध्ये एडगर डेल यांचा अनुभवाचा शंकू, कोन ऑफ the एक्सपिरियन्सनुसार सर्वात जास्त स्मरणात राहणारा अनुभव कोणता? तक्ता पाहून जास्त विद्यार्थ्यांच्या स्मरणात राहत नाहीये. प्रत्यक्ष कृतीद्वारे मिळालेला अनुभव, ऐकलेला शब्द, चित्रपट पाहणे. तर प्रत्यक्ष कृतीतून मिळालेला अनुभव हा एडगर डेल यांच्या अनुभव शंकूनुसार सर्वात जास्त स्मरणात राहणारा अनुभव आहे. एखाद्या ऐतिहासिक युद्धाचे जिवंत सादरीकरण करण्यासाठी शिक्षकाने कोणत्या साधनांचा वापर करणे प्रभावी ठरेल? ऐतिहासिक युद्धाचे जिवंत सादरीकरणासाठी तक्ता उपयोगी पडणार नाही आहे, नकाशा नाही आहे, रोल प्ले एखादा ड्रामा किंवा नाटिका दाखवली तर उपयोगाचं ठरणार आहे, म्हणून भूमिका पालन. एपिडायस्कोपचे आधुनिक आणि प्रगत रूप म्हणून कोणत्या साधनांचा उल्लेख करता येईल? रेडिओ नाही, ग्रामोफोन पण नाही आहे. एपिडायस्कोप म्हणजे व्हिज्युअल आहे, दाखवण्याचं काम केलं तो OHP पण जुना आहे. व्हिज्युअल प्रेझेंटर आणि डॉक्युमेंट कॅमेरा आता नव्याने आलेला आहे. खालीलपैकी साधन प्रक्षेपित म्हणजे प्रोजेक्टेड आणि श्राव्य अशा दोन्ही गटामध्ये येणारं साधन कोणतं? म्हणजेच ऐकणे आणि पाहणे. स्लाइड प्रोजेक्टर तर नाही, एपिडायस्कोप पण नाही, काळा फळा पण नाही आहे. आता LCD projector नवीन आलेला आहे, ज्यातून आवाज आणि चित्रफीतसुद्धा पाहायला मिळते. भूमितीमधील त्रिमितीय संकल्पना स्पष्ट करण्यासाठी शिक्षकाने कशाचा वापर टाळावा? त्रिमितीय म्हणजे 3D माहिती देण्याची असेल, प्रतिकृती असेल तर शिक्षकाने काय टाळावं? प्रतिकृती तर गरज आहे, प्रत्यक्ष वस्तू वापरणे गरजेचं आहे. द्विमितीय चित्र याच्यामध्ये आहे आणि संगणक ॲनिमेशन. प्रश्न कन्फ्यूज करणारे आहेत, तर याच्यामध्ये संगणक ॲनिमेशनसुद्धा गरजेचं आहे. द्विमितीय चित्र जर नसेल तर मात्र चालणार आहे. जर वर्गात वीज उपलब्ध नसेल तर शिक्षक खालीलपैकी कोणते प्रक्षेपित साधन वापरू शकतो? LCD projector लाईटवरचा आहे, संगणकसुद्धा लाईटवरती आहे. मॅजिक लॅटर्न केरोसिनवर चालणारे जे आहे ते असेल तर वापरू शकतात. प्रतिकृती मॉडेल वापरताना मुख्य धोका कोणता असू शकतो? विद्यार्थ्यांच्यामध्ये वस्तूच्या मूळ आकाराबद्दल चुकीची कल्पना येऊ शकते, ती आकर्षक नसते, आकर्षक तर प्रतिकृती असते, सहज उपलब्ध नसते होते, ती महागसुद्धा असते. धोका म्हणजेच काय की विद्यार्थ्यांमध्ये वस्तूच्या मूळ आकाराबद्दल चुकीची कल्पना येऊ शकते, कलरमध्ये रंगामध्ये तफावत असेल तर चुकीची लक्षात घ्या कल्पना होऊ शकते. भाषेच्या वर्गात श्रवण कौशल्य विकसित करण्यासाठी सर्वात शास्त्रीय साधन फलकलेखन ऐकण्याचं नाही आहे, लँग्वेज लॅबोरेटरी, भाषा प्रयोगशाळा, पाठ्यपुस्तक आणि तक्ता. याच्यामध्ये लँग्वेज लॅबोरेटरी रेकॉर्डिंग ऐकवली जातात म्हणून ऑप्शन क्रमांक बी.
डायरोमा हे साधन कशासाठी वापरले जाते? एखाद्या प्रसंगाचे त्रिमितीय प्रदर्शन करण्यासाठी, नकाशा करण्यासाठी, आकडेमोड करण्यासाठी, ध्वनी मुद्रणासाठी. तर डायरोमा हे एखाद्या प्रसंगाची 3D जे मॉडेल आहे ते तयार करण्यासाठी वापरलं जातं. त्याचबरोबर विज्ञानातील प्रयोगाचे सिम्युलेशन पाहण्यासाठी कोणतं साधन लक्षात घ्या सर्वोत्तम आहे? नकाशा, तक्ता, रेडिओ, संगणक सॉफ्टवेअर. तर विज्ञानातील प्रयोगाचे सिम्युलेशन करण्यासाठी लक्षात घ्या संगणक सॉफ्टवेअर उपयोगाचे ठरतात. खालीलपैकी कोणते साधन अमूर्त विचारांना मूर्त स्वरूपात मांडण्यास मदत कमी करते? अमूर्त म्हणजेच आपल्याला जी कन्सेप्ट दाखवता येत नाहीत असे अमूर्त, मूर्त म्हणजे दाखवता येते. तर याच्यामध्ये चित्रपट लक्षात घ्या प्रभावी आहे, प्रत्यक्ष अनुभव प्रभावी आहे, प्रतिकृतीसुद्धा प्रभावी आहे आणि केवळ व्याख्यान हे विधान चुकीचं आहे. OHP वापरताना ट्रान्सपरन्सीवर लिहिण्यासाठी कोणत्या पेनचा वापर करतात? स्केच पेन किंवा परमनंट मार्कर, शाईचे पेन, पेन्सिल, खडू. स्केच पेन किंवा परमनंट मार्कर. शैक्षणिक साधनांचा वापर करणे हे मानसशास्त्रीय दृष्ट्या योग्य आहे का? कारण ते स्वस्त आहे म्हणून, कारण ते एकाधिक ज्ञानेंद्रियांना उद्दीपित करते, कारण शिक्षकाचे कष्ट कमी होतात, कारण शाळा आधुनिक दिसते. ऑप्शन क्रमांक बी, कारण ते एकाधिक ज्ञानेंद्रियांना उद्दीपित करते. नकाशामध्ये प्रमाण स्केल कशासाठी आवश्यक असते? नकाशा सुंदर करण्यासाठी, सूची तयार करण्यासाठी, जमिनीवरील अंतर आणि नकाशावरील अंतर यांचा संबंध जोडण्यासाठी. महत्त्वाचा प्रश्न आहे रंग भरण्यासाठी. तर याचा आन्सर तुम्हाला आलंच असेल. तर जमिनीवरील अंतर आणि नकाशावरील अंतर यांचा संबंध जोडण्यासाठी नकाशामध्ये प्रमाण आवश्यक असते. फ्लॅनेल बोर्डचा मुख्य उपयोग काय? गाणी ऐकण्यासाठी, प्रोजेक्ट बनवण्यासाठी, चित्रे किंवा अक्षरांच्या क्रमाने मांडणी करून कथा सांगण्यासाठी, कापूस साठवण्यासाठी. चित्रे किंवा अक्षरांच्या क्रमाने मांडणी करून कथा सांगण्यासाठी फ्लॅनेल बोर्डचा वापर केला जातो. जर तुम्हाला एखाद्या झाडाची वाढ अतिवेगाने दाखवायची असेल तर कोणते साधन वापराल? नकाशा, ॲनिमेशन व्हिडिओ, स्थिर चित्र, प्रतिकृती. ॲनिमेशन व्हिडिओ अधिक प्रभावी ठरणार आहेत. खालीलपैकी कोणते स्वयं अध्ययन सेल्फ स्टडी करण्यासाठी प्रोग्राम लर्निंगमध्ये वापरले जाते? संगणक संच, ट्युटोरियल, रेडिओ, फळा, तक्ता. संगणक संच आणि ट्युटोरियल सेल्फ स्टडीसाठी वापरणे अधिक फायदेशीर आहे. ज्या साधनांच्या प्रतिमा प्रकाश परावर्तित करून पडद्यावर टाकली जाते, साधनांमध्ये प्रतिमा लक्षात घ्या प्रकाश परावर्तित करून पडद्यावर टाकली जाते हे माहिती आहे, तर त्यांना काय म्हणतात? परावर्तित प्रक्षेपण, रिफ्लेक्टेड प्रोजेक्शन, अप्रत्यक्ष प्रक्षेपण, श्राव्य प्रसारण. त्याच्यामध्ये परावर्तित प्रक्षेपण म्हणजेच प्रोजेक्टर ओव्हरहेड OHP जो आहे त्याचं ते कार्य आहे. एखाद्या पाठात नकाशा वापरताना शिक्षकाने सर्वप्रथम काय करावे? नकाशा फाडावा, नकाशावर स्वतःचे नाव लिहावे, नकाशाची दिशा स्पष्ट करावी, रंग मोजावेत. ऑप्शन नंबर सी तुम्हाला देखील आन्सर जमला असेल, नकाशाची दिशा सर्वप्रथम स्पष्ट करावी.
विद्यार्थ्यांच्या स्वयं अभिव्यक्तीसाठी कोणते साधन उत्तम आहे? हस्तलिखित, मासिक, भित्तिपत्रक। स्वयं अभिव्यक्तीसाठी म्हणजे स्वतःहून विकास होण्यासाठी केवळ तक्ता पाहणे, प्रतिकृती पाहणे, रेडिओ ऐकणे। हस्तलिखित मासिक किंवा भित्तिपत्र नवनवीन माहिती देण्याचं काम करत असतात. चुकीचे विधान कोणते आहे? शैक्षणिक साधने ही पाठ्यपुस्तकाला पर्याय आहेत, बरोबर आहे. साधनांमुळे वेळ वाचतो. शैक्षणिक साधने ही पाठ्यपुस्तकाला पर्याय, याच्यामध्ये लक्षात घ्या, शैक्षणिक साधने पाठ्यपुस्तकाला पर्याय आहेत, ऑप्शनल आहेत, चुकीची कन्सेप्ट आहे. साधनांमुळे वेळ वाचतो, बरोबर आहे. शैक्षणिक साधने ही पाठ्यपुस्तकाला पूरक गरजेची आहेत. साधनांमुळे विषयाची गोडी वाढते, बरोबर आहे. चुकीचं विधान आहे, शैक्षणिक साधने ही पाठ्यपुस्तकाला पर्याय नाहीत. OHPवर लिहिताना शिक्षक विद्यार्थ्याकडे पाठ न करता संवाद साधू शकतात. या वैशिष्ट्याला काय म्हणतात? अप्रत्यक्ष संवाद, फेस टू फेस संवाद, मुख संवाद, बॅक टू बॅक संवाद. याचं करेक्ट ऑप्शन आहे फेस टू फेस संवाद. खालीलपैकी कोणत्या साधनात स्थिर चित्र आणि ध्वनी यांचा मेळ घातलेला असतो? केवळ रेडिओ, स्थिर चित्र आणि ध्वनी, केवळ पडदा, नकाशा, film stripe with sound. Option क्रमांक डी. तर अशा प्रकारे शैक्षणिक साधने यावरती आपण माहिती घेतली. तर लक्षात घ्या, ही महत्त्वाची माहिती आहे. शैक्षणिक साधने यावरचा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. संबंधित PDF file व शैक्षणिक जे प्रश्न सराव आहेत ते देखील आपल्या ग्रुपवरती दिले जाणार आहेत. त्यामुळे आजच जॉईन आपले ग्रुप करा, व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल, जेणेकरून तुमचं कोचिंग मोफत तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed CET संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या Students Corner या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि हाईप नक्की करा.